तर परत एकदा जय महाराष्ट्र मंडळींनो. तर तुम्ही पण माझ्यासारख्या आळूच्या वड्या खाऊन खाऊन, सारख्या वड्या खाऊन खाऊन जर कंटाळले असाल ना, तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण बनवलेत खमंग, रुचकर आणि झणझणीत असे आळूच्या पानाचे धपाटे. तर हे धपाटे ना मोडायला तर बघू शकता तुम्ही किती इझिली असे तुटतायत, बघू शकता ते. आणि मस्तपैकी खमंगसुद्धा खूप होतात. एक वेळ नक्की ट्राय करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी आळूचे पानं जे घेतलेत ना ते माझ्या सासऱ्यांनी गावाकडनं आणले तेवढे. प्रत्येक वेळा ते काही ना काही भाजीपाला शेतात असतो तर घेऊन येत असतात आमच्यासाठी आल्या परत. तर त्यांनी एवढ्या प्रेमाने आणले म्हटल्यावर कसे वेस्ट जाऊ द्यायचे ना. तर त्यात एक पिवळं पान झालं होतं, कारण बॅगेत ठेवून आणलेले त्यांनी, दोन तीन तासाचा प्रवास करून आलेले, तर ते थोडेसे गरमीमुळं. आणि त्याच्यानंतर मी दोन दिवसांनी वड्या करायला घेतल्या त्याच्या, कारण थोडंसं तब्येत बरी नव्हती त्यामुळे थोडंसं आपल्याला कोणतीही गोष्ट बनवायची म्हटलं मनापासून तर थोडासा त्याला वेळ द्यावा लागतो. आणि मला बरं नसल्यामुळे मी थोडं उशिरा करायला घेतल्या, तर पानं पिवळे पण झाले. आणि तुम्हाला हे पान दिसतंय ते किडकं पान नाही आहे, मी सगळे पानं बघूनच घेतलेत. तर आता ह्याला काही जास्त आपल्याला त्याच्या शिरा किंवा धागे काढून घ्यायची गरज नाही, पण देठ तर काढावंच लागतं, म्हणून हलक्या हलक्या हाताने जेवढे निघतील तेवढे त्याच्या शिरा पण काढून घेतल्यात मी. आता या पद्धतीने बघू शकता सगळे देठं आणि शिरा मी वेगळ्या केल्यात. आणि आता सर्व पानं जे आहेत ना आपल्याला असे एकावर एक ठेवून घ्यायचेत, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि गावाकडची कुठली पण गोष्ट आली ना मंडळींनो, तर माझा तर अनुभव आहे, आपण इथं किती पण विकत घ्या तर त्याला एवढी टेस्ट लागत नाही एवढी गावाकडच्या वस्तूला टेस्ट लागते. म्हणजे ते गावाकडचं तर शेवटी गावाकडचंच असतं आणि त्यात आपल्या मोठ्या माणसांचं प्रेमसुद्धा असतं, एवढ्या यांनी घेऊन येतात आपल्यासाठी ते. त्यामुळे मला गावाकडून आणलेली शक्यतोवर कुठलीच गोष्ट वेस्ट जाऊ देऊ वाटत नाही. म्हणून मी आज लगेचच बरं वाटायला लागलं तर आळूचे व जे आहे ना धपाटे ते करायला घेतले. म्हटलं वड्या नको आज बनवायला. आणि खूप दिवसापासून मला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती. खूप दिवस झाले मी बनवलेले हे धपाटे, पण मला खूप आठवण येत होती बनवण्याची, बनवावं म्हटलं, पण काय होतं मार्केटला गेलं का आळूचे पानं घ्यायला मला लक्षातच राहायचं नाही, किंवा आपण नंतर घेऊ, फ्रेश दिसले तर तिथं घेऊ म्हणून विसरून जायचे कधी कधी. पण आता आणलेच होते अण्णांनी, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअरच केला पाहिजे आज ही रेसिपी. तर ह्या पद्धतीने एकदम बारीक मी असं बघू शकता कट करून घेतलं, जसं तुम्हाला दाखवलं तसं फोल्ड करू शक्यतो पानं कट केले नाही तर एकदम सोप्या पद्धतीने कट होतात आणि पटापट असं बारीक पण होतं. ते जेवढं बारीक कराल तेवढे आपले धपाटे छान येतात. आता कांदासुद्धा मी मस्तपैकी असं बारीक कट करून घेतला. धपाटे तुम्ही कुठल्याही पदार्थाचे किंवा कुठल्याही भाजीचे बनवा, त्यात तुम्हाला कांद्याशिवाय चव नाही, म्हणून मी ह्यामध्ये एक थोडासा मीडियम साईजचा कांदा घातला, एकदम बारीक कट केला, तुम्ही बघू शकता. आता या भांड्यामध्ये ना माझ्या मायडूने काय केलं होतं, जे पानं मी कट केले आहेत ना ते तिला वाटायचे होते म्हणून तिने हात टाकले होते, मी ते काढून घेतले, पण भांडं ओलसर असल्यामुळे त्याला थोडेसे पानं चिटकून राहिले, बघू शकता. आता ह्यामध्ये ना मिरच्या घालायच्यात, मी तीन चार मिरच्या घातल्यात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि हे बघू शकता तीन चार आल्याचे तुकडे घातलेत, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात जवळपास दहा ते पंधरा.
आणि तुम्हाला चिंच तर घालायचीच आहे, आवर्जून घालायची. उलट ह्यामध्ये अजून अर्ध्या लिंबाचा रस जरी तुम्ही ॲड केला ना पीठ मळताना तर अजूनच बेस्ट. कारण काय होतं, आळूच्या पानाने कुणाच्या घशाला खाज येते किंवा कुणाचं असं जीभ आतमध्ये ओढल्यासारखं होतं, त्यासाठी आपल्याला थोडंसं आंबट त्यामध्ये घालायलाच लागतं, चव पण चांगली येते. आणि कोथिंबीर घातला, हे वाटण वाटून मी साईडला ठेवलं होतं. आणि आता बघू शकता इथे मी ज्वारीचं पीठ सगळ्यात जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं, एक वाटी गच्च भरून ज्वारीचं पीठ घातलं आहे आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी ह्यामध्ये गव्हाचं पीठ घातलं आहे आणि एकदम छोटी वाटी बेसन पीठ घातले. तर तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर ह्याचं कुठलंच मेजरमेंट नाही आहे, तुम्ही ह्यामध्ये कुठल्याही पिठाचा वापर कमी जास्त करू शकता, पण आपल्याला जास्त खमंग आणि असे रुचकर बनवायचे होते धपाटे, त्यामुळे मी ज्वारीचं पीठ ह्यामध्ये जास्त घातलं. ओवा आणि जिरं घातले तुम्ही बघू शकता. त्यानंतर हिंग घालायचं आहे. हिंगाने काय होतं, पचनक्रिया सोपी होते आपली किंवा पचायला सोपं जातं आपल्याला कुठलंही जेवण, त्यामुळे मी शक्यतो हिंग वापर करतेच हिंगाचा. धन्याची पूड घातलेली आहे तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी पांढरे तीळ घातले ते एक दीड चमचा. आता आपल्याला वाटलेलं वाटण आहे ना तर ते सुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे बघू शकता. आणि मीठसुद्धा घालायचं आहे आवर्जून ह्यामध्ये, सगळ्यात महत्त्वाचं. आणि थोडंसं मीठ जास्तच घालायचं आहे आपल्या पिठापेक्षा, तर टिबल ज क्वांटिटीमध्ये पीठ टाकायला लागतं, मीठ टाकायला लागतं सॉरी. आणि आता बघू शकता ह्यामध्ये ना हळद, लाल तिखट पण एक एक चमचा घातले आणि आता मीठ घातले तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, पानं आणि कांदा घालायचे आधी हाताने मिक्स करायचे, कारण काय होते ही चटणी ओली आहे तर पानाला चिटकून बसू शकते एखाद्या ठिकाणी, कुठं कमी तिखट जास्त होऊ शकतं ना, म्हणून आपण काय करायचं थोडंसं हलकं हलकं पिठात मिक्स करायचे आणि नंतर ह्यामध्ये कांदा आणि आपले जे चिरलेले आळूचे पानं आहेत ना ते घालायचे आहेत. आणि एकदम सोपी आणि टेस्टी रेसिपी एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही जर एक वेळा केली ना तर नेहमी करून खाणार. हे पराठे ना मऊ पण बनवू शकता आणि एकदम कुरकुरीतसुद्धा बनवू शकता, फक्त तुमच्या शेकण्यावर तुम्ही किती कमी जास्त शेकता. खुसखुशीत बनवायचे असतील ना तुम्हाला तर कमी गॅसवर खूप वेळ हा पराठा भाजायला लागतो, एकदम खुसखुशीत होतो. आणि आपण ज्यामध्ये हा मसाला हिरवा मसाला तयार केला होता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घातलं आणि तेच इथे पीठ मळायला वापरले. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हळूहळू करून यामध्ये पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही कारण घट्ट पातळचा आपल्याला एकदम अंदाज लागत नाही, त्यामुळे असं थोडं थोडं पाणी घालायचं. काय होतं आळूच्या पानामध्ये जरी जास्त ओलावा नसला तरी ती भाजीच आहे, त्यामुळे काय होतं आपल्या पिठाला नंतर थोडं थोडं त्याने पाणी सुटतं. कांदा तर कांद्यामुळे तुम्हाला माहिती आहे पाणी सुटतं सुटतं आपल्या धपाट्याच्या पिठाला किंवा पराठ्याच्या पिठाला. आता बघू शकता असं थोडं थोडं करून परत मी पाणी घालतीये. आणि आपल्याला हा जो आजचा गोळा जो आहे ना आपण नेहमीप्रमाणे जसा घट्ट बनवतो तसा आपल्याला आज घट्ट गोळा बनवायचा नाही आहे. आपल्याला थोडंसं नेहमीपेक्षा थोडंसं पातळ असं पीठ बनवायचं आहे, कारण आपण आजचे धपाटे थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर बघू शकता आता अजूनसुद्धा मला असं वाटतं थोडंसं त्याला पातळ करण्याची गरज आहे, बघू शकता. आता हा तर झाला नॉर्मल धपाट्यासाठी लागणारं आपलं पीठ, जसं की आपण रेग्युलर धपाटे बनवतो तसं. तर आता काय करूया आपण, थोडंसं अजून पाणी घातलं मी आणि ह्या पद्धतीने बघू शकता त्याला मळलं, अजून थोडंसं पाणी घातलं होतं आणि नंतर झाकून ठेवलं दहा ते पंधरा मिनटं. आणि नंतर पराठे करायला घेतले. पण मी जो पहिला पराठा बनवला ना त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही, कारण की व्हिडिओ चालू झाला नव्हता, त्यामुळे ते फ्लॉप गेलं माझा पहिला पराठ्याचा. पण तो पराठा माझ्या माहीने खाल्ला पहिलाच, ते एक चांगलं काम झालं कारण तिला खूप आवडले पराठे. आणि आता दुसरा पराठा मी बनवायला घेतला किंवा धपाटा बनवायला घेतला आहे, धपाटा पराठा काही म्हणू शकता तुम्ही ह्याला. आणि आपण काय करायचं आहे, गॅस आहे ना, भांडं तर तापलेलं असतं आपलं किंवा आपलं पॅन वगैरे तवा तुम्ही कुठलाही वापरू शकता. मला थोडीशी ह्याला डिझाईन आणायची होती त्यामुळे मी आपलं हे पॅन यूज केलं त्याच्यासाठी. तर तुम्ही कुठलाही तवा वापरा किंवा तुम्ही साधा तवा वापरून कपड्यावर हे धपाटे टाकले ना थापून तरी पण बेस्ट आहे. पण मी असंच मला आज ह्या पद्धतीने करायचे होते म्हणून मी ह्या पद्धतीने पण खूप खरंच भारी झाले. आता हे धपाटे थापताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की गॅस तापलेलाच, सॉरी आपलं जे पॅन आहे किंवा तवा आहे तो तापलेला असतो ना, तेव्हा आपल्याला गॅस बंद करूनच हे याच्यावर धपाटं थापून घ्यायचे. आणि दुसरी गोष्ट, आपण धपाटं थापताना एक दोन वेळा मध्ये मध्ये हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते हाताला चिटकणार नाही आणि थापायलासुद्धा म्हणजे पसरायला पण सोपं जाईल. आता मी ह्याच्यावर वरती तीळ पण टाकले होते, तुम्ही वाटलं तर खाली पॅनमध्ये किंवा तव्यावर सुद्धा आधी तीळ टाकून त्याच्यावर धपाटं थापू शकता. तर दुसरं धपाटं मी तुम्हाला तसं थापून दाखवते. तर आधी ह्या पद्धतीचं तुम्ही बघू शकता. आता आता बघू शकता ह्याच्यावर मी तीळ घालते, भरपूर तीळ घालायचे, त्या तिळाने पण खूप क्रिस्पीनेस येतो आपल्या ज्या धपाट्याला किंवा पराठ्याला. आता त्याच्यावर हलक्या हलक्या हाताने आपल्याला परत असं थोपटून घ्यायचे. आता गॅस तर चालू केला आहे मी आणि काय करायचं आहे बघू शकता तुम्हाला गॅसचं बटन ऑन दिसेल. आणि आता काय करायचं आहे, वरती तेल घालायचं थोडंसं, मी त्यामध्ये होल केलं, त्याच्यातून शक्यतोवर सगळीकडं तेल जावं आणि सगळीकडनं आपलं धपाटं मस्तपैकी सारखं शेकलं जावं. आता बघू शकता तुम्ही मस्तपैकी एका साईडने ते भाजलेलं आहे. तर आपण ह्याला पलटी करूया, त्याच्यापेक्षा थोडासा अजून तुम्ही ब्राऊन करू शकता किंवा जास्त वेळ थोडी वाट बघू शकता. आता बघू शकता किती मस्तपैकी त्याच्यावर लायनिंग पण पडल्यात, अजून थोडा वेळ शेकला असतं तरी चाललं असतं. आणि आता बघू शकता ह्या पद्धतीने ह्या साईडने तर कसलं शेकलं गेलं आहे बघा. तर असं आलटत पलटत आपल्याला मस्तपैकी हे, मी तर एकदम मंद आचेवर हे धपाटे केले नाही कारण की मला वेळ होत होता, दुपारचं जेवण होतं, आमचे साहेब घरी येणार होते, त्यामुळे मी हे जरा घाई गडबडीमध्येच केले. पण तुम्ही जर गॅस कमी ठेवून जर हे केले तर असले कुसकुशीत होईन विचारूच नका, कारण पानामुळे हे जास्त कुसकुशीत होतात. आता हा दुसऱ्या पद्धतीचा पराठा म्हणजेच आपण तीळ टाकलेत पॅनमध्ये. आता तीळ उडतात कारण गॅस तर बंद आहे पण पॅन गरम असल्यामुळे तीळ लगेच उडतात आणि त्यात तेल असल्यामुळे तर एकदमच लवकर त्याला उडायला सुरुवात होते. तर आता दुसरासुद्धा पराठा मी एकदम स्पीडनी, कारण कुठलीही गोष्ट आपण जेव्हा सुरुवातीला करतो ते थोडीशी आपल्याला अवघड वाटते. तर मी पहिला पराठा टाकला तेव्हा थोडासा जड गेला, पण दुसरा पराठा मी खूप स्पीडने असा बनवून घेतला. हा बघू शकता ह्या पद्धतीने मस्तपैकी असं थोपटून घ्यायचं, काही जड पण जात नाही. आपले कपडे आज जे आपण कपडे वापरतो पराठ्यासाठी किंवा धपाट्यासाठी तर ते आपला पोळपाट हे वस्तू पण खराब होत नाही. कमी वस्तू वापरून मस्तपैकी आपले हे जे धपाटे आहेत ना ते एकदम रेडी होतात. आता बघू शकता तवा थोडासा जास्त तापला होता त्यामुळे मी काय केलं, असं आपलं स्पॅच्युला जो आहे किंवा उलटणं जे आहे ना तर त्यांनीच मी ह्याला होल पाडलं. आणि आता बघू शकता ह्याचा कलर त्याच्यापेक्षाही छान येईल बहुतेक, कारण ह्याला मी थोडं जास्त वेळ होऊ दिलं त्याच्यापेक्षा. आणि पॅन पण आपलं तापलेलं होतं जरा बऱ्यापैकी त्यामुळे. तर बघू शकता आता त्याला कसं ते लायनिंग असल्यामुळे थोडंसं आपल्याला पराठा पलटायला थोडंसं ह्यामध्ये त्रास होतो. ते जर साधा तवा असता तर एकदम इझिली हे धपाटं निघून येतं. तर बघू शकता किती छान रंग आला आहे त्याला, दिसायलाच एवढं सुरेख दिसतंय तर खायला किती भारी लागेल. आणि काय होतं आपण रोजचं जेवण तेच तेच करतो, त्यामुळे थोडंसं जर वेगळं जेवणात असलं ना तर जेवणाची पण मजा खूप छान येते. कलर तर बघा कसला छान आला आहे आपल्या धपाट्यांना. तर इथे आपण ह्या पद्धतीने सर्व जे आहेत ना ते पराठे धपाटे म्हणा ते करून घेतलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने आपले इथे धपाटे रेडी आहेत. तर बघा दिसायला किती सुरेख दिसतात ते की नाही. तर आता वाढण्याची बारी आली आहे, कारण आमचे साहेब आले होते घरी, तर मला थोडी घाई करावी लागणार होती. ह्याच्यासोबत मी बनवली आहे ओल्या ज्या चवळ्या असतात त्या गावाकडनंच दिल्या होत्या सासूबाईंनी माझ्या, चवळीच्या शेंगा दिल्या होत्या, तर त्याचेच दाणे काढून मी त्याच्यासोबत उसळ दही घेतलं होतं, लोणचं घेतलं होतं खायला. ह्याच्यासोबत गूळ आणि तूपसुद्धा खातात. तर तुम्हाला वाटेल ते तुम्ही ह्याच्यासोबत खाऊ शकता. आणि तसं जरी खाल्लं त्याच्यासोबत दही घेऊ नका, उसळ घेऊ नका, काहीच घेऊ नका, तरीसुद्धा ह्याची टेस्ट एवढी बढिया लागते ना विचारूच नका, कारण की काहीतरी वेगळी टेस्ट लागते आपल्या पानामुळे ह्यांना धपाट्यांना. तर बघू शकता आता मस्तपैकी दही आणि आपल्या चवळीच्या उसळीसोबत आम्ही मस्तपैकी हे जे धपाटे आहेत ना ते एन्जॉय केले. तर तुम्ही पण ट्राय करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.